नमस्कार मंडळी, तर आजपासून आपलं channel P R C family फक्त नाही राहून P R C family vlog झालेला आहे. तर तुम्हाला माझा हा निर्णय कसा वाटला नक्कीच सांगा. आणि तुम्ही पाहू शकता हे आहे मंदिर. तर मंदिर कुठलं आहे मला याचं नाव नाही सांगता येणार, कारण की मी इथे कधीच गेलेली नाही आहे. तर इथे गेले होते वेदिकाचे पप्पा, माझा भाऊ आणि माझ्या नंदेचा मुलगा, हे तिघंजण गेलेले होते. तर त्यांनी तिथे जाऊन शूट केलं, तर म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावा म्हणून मी हा व्हिडिओ एडिट करत आहे. तर तुम्ही बघू शकता तिथले लोकेशन खूप छान आहे, वेगळं वाटते काहीतरी. आणि मला वाटतं हा आहे नंदी आणि शिवचंच मंदिर असावं कदाचित. तर नंदी आहे आणि बघू शकता किती छान, म्हणजे हे नवीन बांधकाम आहे आणि किती छान बांधलं गेलेलं आहे, एकदम रेखीव नक्षीकाम आहे. तर बघू शकता. तर मंडळी, तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज एक लाईक तो बनता आहे आणि प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळतील. सगळ्यात अगोदर तेव्हाच पाहायला मिळतील तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर. बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे पटकन तुम्हाला व्हिडिओ मिळून जातील. तर शिवचंच मंदिर आहे हे. आणि आम्हाला तिथले पाहुणे सांगत होते की त्या मंदिराच्या अजून पुढं दरवाजा आहे मोठा आणि तिथून डोंगराकडे रस्ता जातो, तिथे मेन मंदिर आहे. तर हे मला वाटतं सिटीमध्ये ह्यांनी हे मंदिर पाहिलेलं आहे आणि तिथे शूट केलं. हे डोंगराकडे नाही येत गेले, लांबूनच त्यांनी शूट केले. तर बघू शकता. तर Har Har shambhoo shambhoo Shiv Mahadev shambhoo shambhoo Har Har shambhoo. कर्पूर गौरम करुणावतारम सदा वसंतम भुजगेंद्रहारम. Har Har shambhoo shambhoo Shiv Mahadev shambhoo shambhoo. तर तुम्ही तेथील लोकेशन, तिथला परिसर आणि मंदिर सर्वांचा आनंद घेत आहात. आपल्या डोळ्यामध्ये जे काही तेथील क्षण असतील ते डोळ्यामध्ये, आपल्या मनामध्ये कैद करून घेत असाल, हीच मी म्हणजे माझ्या मनात असं मानते. तर बघा तुम्ही सुद्धा, खूप छान वाटतंय, कारण की काहीतरी वेगळं पाहायला मिळतंय. आणि मी तर कधी असा अनुभवही घेतलेला नाही आहे. तर इथे बघू शकता किती छान छान मूर्ती आहेत, खूपच असं छान वाटतंय वेगवेगळ्या. आणि काचाच्या आत पॅक आहेत त्या, म्हणजे आपण त्याला टच नाही करू शकत, स्पर्श नाही करू शकत, पण डोळ्यांनी पाहून त्याचा आनंद घेऊ शकतो. तर आपल्या ज्या इच्छा असतील त्या मनामध्ये बोलून देवांपर्यंत पोहोचतील हेच मी आशा करते, प्रार्थना करते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. फ्रेंड्स, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात ना, आवडत असतील तर प्लीज कमेंट करून सांगा आणि कुठून बघतायत तेही सांगा, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओज कुठपर्यंत पोहोचतात. आणि बघा, हा माझा भाऊ, इकडे मंदिर आहे आणि आता जो मेन दरवाजा बघत होता तिथून एकदम समोरही बोलत होते कुठेतरी मंदिर आहे लांबवर. तर हे फक्त बाहेरचं लोकेशन आहे, बांधकाम आहे. जायचं होतं पण काय ना वेळ नाही मिळाला आणि आम्ही बरेच दिवस तिकडे राहिलो. इकडे येण्यासाठी आम्हाला घाई झाली, त्याच्यामुळं आम्ही नाही जाऊ शकलो. पण ज्यांनी जायला जायचं, ज्यांनी जायला पाहिजे होतं ते तर जाऊन आले, त्यातच सगळं काही आलं. तर बघू शकता तुम्ही सुद्धा, खरंच खूप छान वाटतंय आणि असं बघायला मिळणं क्वचित, म्हणजे आमच्यासाठी तर क्वचितच आहे, कारण की आम्ही सहजासहजी कुठं फिरायला जात नाही म्हणून. तर इकडे आहेत हत्ती, हत्तींच्या मूर्त्या आहेत ह्या. त्यांचं बघा किती छान असं काम केलंय. मला आहे ना खूप आवडतं इकडचं लोकेशन, खूप छान वाटलं मला तिकडे गेल्यानंतर. मी नाही गेले पण तिथला जो परिसर आहे, ज्या परिसरात मी वावरले तो परिसर अतिशय छान आहे, वेगळं वाटते आणि खूप छान वाटलं. तर हा हा आहे तिथला त्या म्हणजे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. तर तुमच्यासोबत मी काही फोटोसुद्धा शेअर करेन, म्हणजे जे वेदिकाच्या पप्पांनी, माझ्या भावानी आणि नंदेच्या मुलांनी यांनी काढलेले आहेत. तर याच व्हिडिओमध्ये मी पुढे फोटोसुद्धा तुम्हाला दाखवेन, तुम्ही बघायला मात्र विसरू नका. त्यांची बघा कसे म्हणजे व्हिडिओ काढण्यासाठी किती छान वाटतं ह्या सगळ्यांना. वेदिकाचे पप्पा कॅमेरामॅन. हे किती छान बांधलंय, वरचं जे शिखर आहे ना ते मला खूप आवडलेलं आहे, एकदम उंचपर्यंत आहे आणि किती छान रेखीव असं काम केलंय. एक सलग खूप छान वाटतंय हे सगळं बघून, अगदी मन भरून येते, एकदम डोळ्याला असं तृप्त असं वाटतंय. वेदिकाचे पप्पा मराठी बोलत आहेत आणि मराठी बोलणं तिथल्या लोकांना काहीच कळत नाही, त्याच्यामुळं ते शांत बसले आणि फक्त शूट केलं. नाही तरी ते काहीतरी बोलणार होते पण नाही बोलू शकले. म्हटलं हे मराठी बोलतायत कर्नाटकून कसं मिक्स, पण असं समजू नका, कर्नाटकातील लोकांना सुद्धा मराठी येते आणि ते खूप छान पद्धतीने.
मराठी बोलतात आणि आपण कन्नड वाचू शकत नाही, पण ती लोक मराठी खूप छान वाचतात, कारण त्यांना हिंदी विषय आहे, आपल्याला सुद्धा आहे, पण आपण कन्नड वाचत वाचत नाही आहेत, वाचताच येत नाही तर काय वाचणार ना. डिझाईन काढल्यासारखी दिसते फक्त त्यांच्या अक्षरामध्ये. आणि ती लोक मराठी अगदी खडखड वाचतात, इंग्लिश तर वाचतातच पण मराठीसुद्धा. तर बघू शकता या निसर्गाचा आनंद घ्या, आस्वाद घ्या. आणि ह्या आहे हायवे, मी हायवेला लागले, मंदिराच्या बाहेर आल्यानंतर घरच्या रस्त्याकडे वळाले. तर मंडळी, व्हिडिओ पाहून तुम्हाला छान वाटला असेल प्लीज कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे खूप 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 धन्यवाद. तर पुन्हा भेटत राहूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा सस्नेह नमस्कार. तर वेदिकाचं जावळ काढलेला व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि खूप छान आहे. मी जिथे काढलेला आहे तिथला परिसर, लोकेशन, मी घेतलेला दंडवत, वेदिकाच्या पप्पांनी घेतलेला दंडवत, आलेली आमची पाहुणे मंडळी, त्यांचा आहेर, आम्ही काय केला, त्यांनी काय केला, सर्व काही त्यातच आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.